गुरुगीतेतील एक प्रसिद्ध श्लोक आहे, अखण्डं मण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. या भावार्थपूर्ण श्लोकाचं अत्यंत सोप्या शब्दामध्ये निरूपण श्रीपाद श्री वल्लभांनी केलेलं आहे. सृष्टीतील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असतं असं श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात. आणि या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे की सर्व जीवित आणि निर्जीव वस्तूंमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स मंडलाकार गतीने अखंड फिरत असतात. भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तयार होतं, तर काहींमध्ये विकर्षण निर्माण होतं. चांगल्या गोष्टींचं आकर्षण निर्माण होण्याचं असेल तर मानवाने आपल्या जीवनामध्ये तीन गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. सातत्याने पुण्यकर्म करणे, उत्तम आचार ठेवणे आणि आपलं मन सदैव चांगल्या विचारांनी भरून ठेवणं. असं जर मानवाने केलं तर त्याचा त्रिगुणात्मक देह, त्या त्रिगुणात्मक देहामध्ये सूक्ष्मदेह, स्थूलदेह आणि कारणदेहामध्ये पुण्यरूपी प्रकंपने निर्माण होतात. याच्या विपरीत जर मानवाने पापकर्म केलं तर पाप आचरण आणि कुविचार यांचा जर अवलंब केला तर त्याच्या शरीरामध्ये, त्रिगुणात्मक शरीरामध्ये पापरूपी प्रकंपन निर्माण होतं. पुण्यसंचय कशासाठी करायचा? मनुष्याचा पुण्यसंचयानेच त्याला पुण्यशील व्यक्तींचा सत्संग लाभतो, पुण्यस्थळांचे दर्शन होते आणि पुण्य कार्यामध्ये आसक्ती निर्माण होते. आणि पुण्याचा संचय वाढला की आपोआप पापाचा नाश होतो आणि पापाचा नाश झाला की दत्तप्रभूंवर भक्ती जडते. आणि म्हणून सदा सर्वदा जपा अखण्डं मण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः.